रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गणेशवाडीमध्ये गाईचे डोहाळे जेवण कार्यक्रम उत्साहात. सध्या गणेशवाडीमध्ये गाईच्या डोहाळे जेवणाची वेगळीच चर्चा रंगली आहे. गणेशवाडी येथे राहणारे परशुराम गावडे या शेतकऱ्याने गायीवर असलेल्या प्रेमापोटी चक्क डोहाळे जेवणाचा कार्यक्रम, ओटी भरण्याचा कार्यक्रम उत्साहात साजरा केला.
परशुराम गावडे हे शेतमजूर आहेत. त्यांना गोपालनाचीही आवड असल्याने ते गाय पाळतात. त्यांच्याकडे गौरी नावाचीही गाय आहे. सात महिन्याची असताना गावडे कुटुंबीय यांनी तिला घरात आणले. अगदी लहान बाळाप्रमाणे तिचं संगोपन केलं. दिवसेंदिवस गौरीशी गावडे कुटुंबीयांची नाळ घट्ट होत गेली. आज गौरी गाय तीन वर्षाची झाली असून ती सातव्या महिन्याची गर्भवती आहे. त्यामुळे गावडे यांनी अगदी आपल्या मुलीप्रमाणे असलेल्या गौरी गाईचे डोहाळे जेवण आणि ओटी भरण्याचा कार्यक्रम मोठा करण्याचं ठरवलं. त्याप्रमाणे त्यांनी आपले मित्र, पै पाहुणे आणि गल्लीतील अनेकांना आमंत्रण दिलं. गायीचे डोहाळे जेवण असल्याने उत्साहाने सर्वजण महिला जमल्या. महिलांनी गौरीचे औक्षण करत ओटीही भरली आणि आशीर्वादही घेतला. तिला यावेळी सजवण्यात आलं. दारात रांगोळीही काढली आणि मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम पार पडला. गावडे कुटुंबियांनी या कार्यक्रमाला येणाऱ्या प्रत्येकांसाठी स्नेहभोजनाची व्यवस्था केली होती. गायीच्या ओटी भरण्याच्या कार्यक्रमाला शेकडो महिला, पुरुष उपस्थित होते. तर अनेक जण या कार्यक्रमाचे आणि गावडे कुटुंबियांचं कौतुक करत होते. या कार्यक्रमाची चर्चा सध्या पंचक्रोशीत होत आहे. महानकार्य न्यूजसाठी शुभम वासकर, गणेशवाडी.